मधील रहिवासी वनिता जाधव यांचा असून
भजन चालू होणार आणि हे भजनी मंडळ इकडे आलेलं आहे. Yes yes. ए जेवण कसं झालंय पोरींनो? आचार्य आम्ही होतो म्हणून विचारते हा. मस्त ना? भाजी कशी आहे स्पेशल? हाय हॅलो नमस्ते. तर आज आमच्या बिल्डिंगची पूजा आहे, तिकडेच आम्ही चाललो आहोत तयारी करून. दुपारपासून तिकडेच होतं, जेवण वगैरे बनवलं, पण आता पूजेचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला. आता इथे तुम्ही बघू शकता की इथं हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे. आणि आमच्या इथं कसं सत्यनारायणाची पूजा आणि हळदी कुंकू बरोबरच असतं या. आणि दुपारी सत्यनारायणाची पूजा वाचून घेतली जाते आणि 7 वाजले की हळदी कुंकवाला सुरुवात होते. हळदी कुंकवासाठी इथं आता बायकांची यायला सुरुवात झालेली आहे. आमच्या इथं कसं असतं, सगळ्या बाजूच्या चाळीतल्या बिल्डिंगमधल्या पुऱ्या एरियातल्या बायका हळदी कुंकू जिथं असेल तिथं जातात आणि हळदी कुंकू घेते ती. आणि हळदी कुंकू देण्यासाठी असा टेबल मांडून शिनी मस्तपैकी कुणी वाण देतं, कुणी हळदी कुंकू देतं, कुणी तिळगुळचं लाडू देतं, अशा प्रकारे 5-6 जणी उभ्या राहते त्या. आणि इथेच ना हळदी कुंकू घेण्यासाठी आपल्या इंस्टाग्रामचे फॉलोअर्सही आले होते आणि त्यांना माझ्यावर फोटो काढायचे होते. मग मीही एक छोटासा त्यांच्यावर व्हिडिओ केला. असं कुणी भेटलं ना आवर्जून आपल्याला ओळख दाखवली ना तर खूपच आनंद होतो. तसंच माझंही झालं बघा. आता ह्या सगळ्या आहेत ना आमच्या बिल्डिंगच्या महिला मंडळ आहेत त्या, आणि आम्ही सगळ्या एकत्र येऊन बरेचसेच कार्यक्रम करतो. कोणताही कार्यक्रम करताना बायका एकजुटीने असल्या ना तो कार्यक्रम छानच पार पडतो. तसं आमच्याही बिल्डिंगमध्ये आहे, सगळ्या बायका एकदम सपोर्टिव्ह आहेत त्या. ही पूजा आमची शनिवारी ठेवली, त्यामुळे जेंट्स लोक जशी जशी कामावर येईल तशी ते हजेरी लावत होती, कारण सगळ्यांना सुट्टी असते असं नाही. हाय करा की सगळ्यांनी जरा. पूजेचा महाप्रसाद आहे ना आम्ही बिल्डिंगचे सर्व रहिवासी मिळूनच बनवतो. मग तसंच आम्ही बाकीचा प्रसाद बनवून ही भाजी फोडणीला घालून तयारी करायला गेलो होतो.
हा,
आणि नंतर वर आल्यानंतर आम्ही बघायला गेलो की भाजी शिजून मस्त तयार झाल्या का, तर ही बघा भारीपैकी अशी तयार झाली होती भाजी.
आपण मगाशीच म्हटलं तर मीठ टाकावं लागणार आहे. मस्त झाल्या, होईल अजून घट्ट. छान दिसतोय रस्सा.
तोपर्यंतच बिल्डिंगमधली सर्व पुरुष मंडळींचं इथं फोटोशूट चाललं होतं.
हा.
मग मीही एक त्यांचा व्हिडिओ घेतला. तर हे आहेत आमच्या बिल्डिंगचे सर्व रहिवासी, कमिटी, कार्यकर्ते. आता ही सर्व मंडळी आहे ना सगळे एकत्र येऊन मस्तपैकी हा कार्यक्रम एका जुटीने पार पाडते ती. अशा मोठ्या कार्यक्रमात ना ह्या छोट्या छोट्या मुलांची खूपच मदत असते. इथंच बघा आता हा प्रसाद वाटण्यासाठी लहान मुलंच बसले की तो भरून देणं वाटणं सगळ्या महिलांना ही मुलंच करते ती. चला तर मग लांबून का होईना तुम्हीही ह्या सत्यनारायण पूजेचे दर्शन घ्या. आणि मीही देवापुढे प्रार्थना केली आहे की सर्व आपली यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली सुखात राहो, हीच देवाचरणी प्रार्थना आणि तुमचीही साथ मला अशीच लाभो. चला तर मग तुम्हीही आपल्या पूजेचे दर्शन घ्या.
ते काय करतोय? हे सगळं दाखवतो.
भजनी मंडळही आलं आहे आणि त्याचीच इथं तयारी चालली आहे. त्यांना बसण्यासाठी इथं ताडपदरी हातरायची चालली आहे. आता थोड्याच वेळात बघा इथं भजनही चालू होईल. बायकांचं झालंय भजनी मंडळाचं घे आता चालू झालंय की थोडा वेळ. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम संपतच आलाय आणि तोपर्यंत इकडे भजनी मंडळ आलेला आहे. आता आमच्या बिल्डिंग मध्ये भजन चालू होणार आणि हे भजनी मंडळ इकडे आलेलं आहे. हा आणि हा ही आमची सत्यनारायणाची पूजाही झालेली आहे. दरवर्षी आमच्या बिल्डिंगमध्ये सत्यनारायणाची पूजा, हळदी कुंकू, भजनी मंडळ आणि महाप्रसाद वगैरे असा दरवर्षी ठेवलेला असतो आमच्या कमिटीने आणि खूप छान प्रकारे कार्यक्रम साजरा करते ती आणि तोही मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, भजनाचा वगैरे आनंद घ्या. ओके.
मी म्हणतोय दोघं जोडीना पाया पडा की.
हा मग तेच ना, तिला काय व्यवस्थित कर. बोलायला लागत नाही ना काय?
नंतर बोलायचं.
नगर शांताबाई अपार्टमेंट बिल्डिंग नंबर 9 मधील रहिवासी वनिता जाधव यांचा असून या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी 100 केस केलेले आहेत पूर्ण. आणि आज या त्यांच्याच महिलेतून, त्यांच्याच ग्रुपमधल्या सर्व महिलांनी आमच्या बिल्डिंगच्या पूजेच्या या कार्यक्रमासाठी फार मोठं मोलाचं योगदान करून सर्वांना जेवणाचा प्रोग्राम, त्यांच्या हातून जेवण बनवणे, नंतर त्याच्यातून चांगल्या प्रकारे सर्वांचं श्रमदान करून आज उत्कृष्ट दर्जाचं जेवण आमच्या सर्वांना खाऊ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. या महिला अतिशय श्रम आणि बाहेर काम करून सुद्धा बिल्डिंगमध्ये येऊन या कार्यक्रमाला मोलाची साथ दिली त्यांनी. आज शेवटपर्यंत सर्वांना जेवू घालून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. बिल्डिंगच्या कार्यकर्त्यांनी त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून गुलाबाचं एक फूल प्रत्येकाला दिलेलं आहे. आज हा कार्यक्रम फार सुंदर झालेला आहे.
ओंकार स्वरूपा नमो आदिरूपा, ओंकार स्वरूपा
पापड कुठे आहे तुझा? बुंदी नाही घेतलीस? बुंदी जेवणाचा पंक्ती बसल्या. हा हाय हाय हाय. आता ना पहिली पंगत बसली आहे. आता आमची तर सूर्यनारायणाचे उपवास आहे, त्यामुळे प्रसाद वगैरे आम्हाला काही घ्यायचाच नाही. पण म्हटलं चला नुसतं आपलं शूट करत तरी फिरावं, थोडीशी होईल तेवढी मदत करून मी हेच काम करत होते. समजेल. <laughs> आता एडिट वगैरे होणार तो मग टाकायचं. हा हा. चला तुम्हाला इकडे महाप्रसादात काय काय आहे ते दाखवते. इथं आम्ही भात बनवला होता, डाळ, पापड, लोणचं आणि गोडामध्ये बुंदी आणली होती. आणि भाजी तर अशी दिसत होती ना, मस्त झाली होती चवीलाही. मस्तपैकी अशी डाळ माईक कुठे ठेवला त्यानं? हा पापड हो मस्त.
माईक कुठे आहे माईक?
तुझं काय प्रीती का नाही आली? हा हॅलो, येतोय का हलवायला? हे घे हे घे हे घे हे घे हे घ्या हे घ्या हे घ्या. लाल भडक म्हणलं खालून हलवा. हा हा आहे आमचा महाप्रसाद. आयफोनच घ्यायचा आहे बघ आता. हा भाताचा खोला हा इकडे दाखवले. गोडामध्ये बुंदी,
पापड
पापड दाखवले बरोबर मला.
हे बघा पापड,
हे पापड, हा भात, हो डाळीचा घेतला.
शेकडे आहे.
हा डाळ भात पापड लोणचं. लोणचं नाही वाढलं का? लोणच्याची भरणी होती, लोणचं नाही वाढलं. मस्तपैकी असा महाप्रसाद आहे, पण आमचा उपवास चालू आहे त्यामुळे हा प्रसाद काय आम्ही करू शकत नाही. ऐक, चमचा चम्मच तिकडचा आणजा ह्याच्यातला. हे आहेत आमचे बिल्डिंगचे कमिटीचे कार्यकर्ते. <laughs> करा हाय
बघा व्हिडिओ बघा परत युट्यूबला.
मस्तपैकी आमच्या बिल्डिंगचे सगळी लोक झटून हा कार्यक्रम पूर्ण पार पाडते ती. हे आहेत आमच्या बिल्डिंगचे कार्यकर्ते पोड भाऊ.
नमस्कार.
पूजेसाठी इथे बघा काही मान्यवर आले होते आणि त्यांचा सत्कार समारंभ चालला होता, पण ते काय मला सगळं शूट करता आलं नाही, पण पटकन जेवढं होईल तेवढं मी शूट केलं.
विभाग अध्यक्ष जगदीशदादा भंडारे यांचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे.
टाळ्या वाजवा तुम्ही.
धन्यवाद सर, मोलाचा वेळ खर्च करून आमच्या इथे आला. मग तिला भाजी इकडून गेल्यानंतर देणार ना तो.
<laughs> कसं झालंय जेवण? मस्त झालंय ना? शिबे भाऊ एवढी मान का खाली घातल्या? कसं झालंय जेवण? ए जेवण कसं झालंय पोरींनो? आचार्य आम्ही होतो म्हणून विचारते हा. <laughs> मस्त ना? भाजी कशी आहे स्पेशल? हा यस, लगेच येते ग, तुला न्यायला पाहिजे. आता हे जेवण आहे ना आमच्या बिल्डिंगमधल्या महिला पुरुष मिळून आम्ही जेवण तयार केलं होतं, म्हणून मी आपली सर्वांना विचारत होती की जेवण कसं झालं. त्याच्याच बरोबर माझ्या मैत्रिणी बसल्या तर त्यांची थोडीशी चेष्टा मस्करीही चालली होती. ह्या आमच्या बिल्डिंगच्या सर्व महिला बसल्या आहेत महाप्रसादाला. कसा झाला आहे? <laughs> बरे आहेत ना?
कशात मीठ कमी आहे? कशात मीठ कमी आहे? काहीतरी वाटतंय का? आम्ही जेवत नाही, तुम्ही जेवाय बसला. डाळीत कमी आहे ना? ए मीठ आणा मीठ. खा खा, मोठा नाही घेतीस का? Video video. आल्या आल्या सगळ्यात महत्वाच्या कार्यकर्त्या शिबेताई. हो, केक आहे आपलं. हा, मग ब्लॉग पण असते त्याच्यावर. 4 दिवस उपाशी राहिले. नाही, हे आमच्या मानेत आहे. 4 दिवस उपाशी राहिले, पूजेचा महाप्रसाद खायचं म्हणून. हा, माझ्या वाटणीचा पण खाऊन घे. आता बघा इथे लहान मुलांच्या डान्सचा कार्यक्रम सुरू झाला आहे, पण मी म्युझिक काढून टाकलं कारण चॅनलला कॉपीराईट पडतं. त्यांच्या डान्ससाठी असा मस्तपैकी स्टेज वगैरे सगळं व्यवस्थित बनवलं होतं.
पडतं.
बऱ्याचशाच ॲक्टिव्हिटी ठेवल्या जातात. महिलांसाठी संगीत खुर्ची, मुलांसाठीही संगीत खुर्ची असते, त्या बक्षीस समारंभ हे बरेचसेच कार्यक्रम असतात, पण ह्यावेळेस थोडे कार्यक्रम रद्द करावे लागले वेळेअभावी.
आणि खरंच
आश्चर्य वाटतं आजकालची छोटी मुलं एवढी जी ॲक्टिव्ह असतात ना, कोणतंही गाणं असू बरोबर व्यवस्थित स्टेप करते ती आणि एवढा ताल धरते ती, बघून आपल्याला भारी वाटतं. तसाच हाही कार्यक्रम मस्तपैकी असा पार पडला.
चला.
तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.